स्पर्धेला उपस्थित नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसेजी, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम, आमदार सीमाताई हिरे, आमदार सुहास कांदे, निखिल गुप्ताजी एडीजी, राजेश मोरे, संदीप कर्णिक, अशोक करंजकर, डिव्हिजनल कमिशनर श्रीयुत गमेजी, श्रीमती आरती सिंगजी, विक्रम देशमाने आणि राजेश कुमार आहेत, सर्व पोलीस अधिकारी आणि उपस्थित सर्व पोलीस कर्मचारी, मी सगळ्यांचंच पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे ही एक मानाची स्पर्धा असते. दरवर्षी ही स्पर्धा होते आणि चौतीस वर्ष सातत्याने अखंडितपणे ही पोलीस क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित झालेली आहे. या सातत्यपूर्ण आयोजनासाठी गृह विभाग, पोलीस प्रशासन या सगळ्यांचं मी कौतुक आणि अभिनंदन करतो. या स्पर्धेत पूर्ण ताकदीनिशी उतरलेले सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय असं आपलं ब्रीदवाक्य आहे. म्हणजे प्रामाणिक माणसांचं रक्षण करणं आणि वाईट प्रवृत्तींच्या लोकांचं निर्दालन करणं हे पोलिसांचं कर्तव्य आणि पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. रक्षण आणि निर्दलनासाठी कायद्याचं पाठबळ आवश्यक आहे ही वस्तुस्थिती आहेच, परंतु ज्यांनी कायद्याचा वापर प्रभावीपणे करायचा आहे त्यांच्याकडे शारीरिक बळ, चपळाई, बुद्धिकौशल्य आणि जिद्द ही देखील महत्त्वाची असते.
हे बळ आणि जिद्द आणि कौशल्य निर्माण करण्यासाठी अशा क्रीडा स्पर्धांचा नक्कीच उपयोग असतो, होत असतो. कारण पोलीस विभागामध्ये अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यामध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे, जिद्द आहे, सगळ्या बाबी आहेत, पण मग त्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि म्हणून अशा क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये असलेले कला गुण, कौशल्य याला चालना मिळते आणि खऱ्या अर्थाने ते अधिक प्रभावीपणे कामगिरी करतात, आपल्या राज्याचं आणि देशाचं नाव लौकिक वाढवतात. आणि म्हणून अशा या शुभे मी क्रीडा स्पर्धेला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. हे बळ खरं म्हणजे खेळताना केवळ ताकद असून चालत नाही, तर समोरच्या संघाची, प्रतिस्पर्धी खेळाडूंची मानसिकता ओळखून आपली चाल चालावी लागते आणि आपली चाल खेळावी लागते आणि त्यामुळे चपळाई ही देखील महत्त्वाची असते. कोणत्याही परिस्थितीत काय डावपेच लढवले पाहिजे याचा विचार करावा लागतो आणि या क्रीडा कौशल्याचा उपयोग पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांचं कर्तव्य बजावताना नक्कीच होत असतो. यामुळे अशा प्रकारच्या स्पर्धा ज्या आहेत या पोलिसांच्या प्रशिक्षणाचा एक भाग आहे असेच आपण समजतो. पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने महिला पोलीस कर्मचारी मोठ्या तयारीने या स्पर्धेत उतरल्यात. खेळाडूंमध्ये मोठी चुरस या ठिकाणी पाहिल्यानंतर सगळ्यांनाच अतिशय समाधान आणि आनंद वाटतो, कारण शेवटी स्पर्धा पाहिजे, चुरस पाहिजे आणि टॅलेंट देखील पाहिजे आणि परफॉर्मन्स देखील पाहिजे. आणि म्हणजे सगळ्या बाबी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. राज्यभरातील खेळाडू या स्पर्धेच्या निमित्ताने एकत्र येतात, एकत्र राहतात आणि त्यातून एक प्रकारचा बॉन्ड तयार होतो, बॉन्डिंग तयार होतं आणि एकमेकांना जेव्हा चर्चा होते समजून घेण्याचाही प्रयत्न होतो आणि त्यामुळेच अशा क्रीडा स्पर्धा आवश्यक आहेत. खेळताना वरिष्ठ अधिकारी आणि कनिष्ठ अधिकारी हा खेळामध्ये हा भेदभाव संपून जातो. एक प्रकारचं स्पोर्ट्समनशिप आणि स्पिरिट आपल्या या खेळाडूंमध्ये निर्माण होत असतं आणि म्हणूनच हे सगळ्यांना वाटतंय आपण सगळे कुटुंब आहोत, एक परिवार आहे. या भावनेने काही छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील त्याही खेळाच्या माध्यमातून संपून जातात. जिव्हाळा, आपुलकी, प्रेम वाढीस लागतं, एक प्रेरणा मिळते आणि म्हणूनच याचा परिणाम अखेर आपल्याला जे काही जबाबदारी आहे, आपलं जे कर्तव्य आहे, जी कार्यक्षमता जी आपल्याला दाखवायची असते त्याच्यामध्ये याचा नक्कीच फायदा होत असतो आणि म्हणून याचा फायदा संपूर्ण विभागाला, गृह विभागाला, होत असतो आणि नागरिकांना देखील होतो. या स्पर्धेमधून खेळाडूंमधून राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू तयार झाले पाहिजेत. आशियाई खेळ क्रीडा स्पर्धा आणि ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धामध्ये देखील आपलं नाव वाढलं पाहिजे, आपले खेळाडू गेले पाहिजेत, अशा प्रकारची भावना आपली असते. खेळात विजय आणि पराजय होत असतात, परंतु सर्वात महत्त्वाचं असतं ते स्पोर्टमनशिप स्पिरिट, खेळणं हे महत्त्वाचं असतं. आणि खेळासाठी मैदानात उतरायला देखील मोठं धैर्य लागतं. सगळ्यांच्या बसची बात नसते, त्याला प्रॅक्टिस लागतं, सगळा अनुभव लागतो. आणि त्यामुळे या स्पर्धेतील विविध खेळांमध्ये सहभागी होत असलेले सर्वच खेळाडू हे माझ्या दृष्टीने विजेते आहेत. आणि त्यामुळे एक महाराष्ट्र पोलीस दलाचा एक चांगला लौकिक या ठिकाणी आपण पाहतो. जगभर आपल्या महाराष्ट्र पोलिसांचं नाव मोठ्या अभिमानाने घेतलं जातं. मुंबई पोलिसांची आता स्कॉटलंडच्या पुढे गेलो ना आपण, स्कॉटलंडच्या बरोबरीने आपण आज स्पर्धा करतोय. आणि मुंबई पोलीस असतील, आपले महाराष्ट्र पोलीस असतील, यांचं जे काम आहे आज आपल्याला पाहायला मिळतंय. आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे आपण करतोय. जिद्द, जिगर आणि साहस यामध्ये आपला महाराष्ट्र पोलीस कुठंच कमी पडताना आपण पाहिला नाही. आपल्या महाराष्ट्राची मान सदैव पोलिसांनी उंचावलेली आहे. आणि म्हणूनच आज जर पाहिलं की मुंबईवरच्या अतिरेकी हल्ल्यांमध्ये आपण पाहिलं पोलिसांचं धैर्य, आणि या हल्ल्याने जगाला देखील दाखवून दिलं की कसाब सारख्या अतिरेक्याला जिवंत जीवाची बाजी लावून पकडण्याचं आव्हान पोलिसांनी पूर्ण केलं. आणि अशी अनेक आव्हानं पोलिसांनी, महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलिसांनी परतवून लावलेली आहेत. हे केवळ आपल्या जाबाज पोलीस जवान आणि अधिकाऱ्यांमुळे शक्य झालेलं आहे. आणि म्हणूनच मगाशी मी सांगितलं की आपल्या पोलिसांनी आपली महाराष्ट्राची मान गौरवाने, अभिमानाने उंचावली आहे. गुन्हेगाराशी दोन हात करताना कायदा सुव्यवस्था राखण्याचं देखील आव्हान असतंच. आणि म्हणून अनेक आपण घटना सांगू शकतो, अनेक प्रसंग येत असतात. सण आला, उत्सव आले, वारा आला, पाऊस आला, सगळं सण उत्सवामध्ये पोलीस रस्त्यावर असतात. लोकांचे सण चांगले साजरे झाले पाहिजे यासाठी आपल्या कुटुंबापासून लांब राहून कायद्याचं रक्षण करण्याचं काम आपले पोलीस करतात. कोविडच्या वेळेत देखील आपण पाहिलं की पोलिसांनी आपला जीव धोक्यात घालून नागरिकांचं रक्षण केलं. त्याच्यामध्ये अनेक पोलीस जवान, अधिकारी, कर्मचाऱ्यांना कोविडची लागण झाली, अनेक लोकांचा मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू झाला. आणि हे पोलीस वा जेव्हा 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 जसा बाका प्रसंग येतो तसं तसं त्या प्रसंगाला दोन हात करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांचं जे काही कायदा सुव्यवस्था आहे, नागरिकांचं जीवन सुस चांगलं व्हावं, सुसह्य व्हावं आणि म्हणून पोलीस सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच आज आपण आजचं आधुनिक तंत्रज्ञानाचं युग आहे, त्यामध्ये पोलिसांचं मनोबल सशक्त आणि सुदृढ आहे असंच राहावं यासाठी देखील सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. डिजिटल युगात सायबर गुन्ह्यांचाही धोका वाढतोय, त्यामुळे महाराष्ट्राला एक सायबर सुरक्षित राज्य बनवण्यासाठी सरकारने आठशे सदोतीस कोटींचा प्रकल्प राबवण्याचा निर्णय देखील आपल्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. एकीकडे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पोलीस दलाची क्षमता आपण वाढवतोय, तर दुसरीकडे आपण पोलिसांच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेतोय. नैमित्तिक रजा बारा पासून वीस इतक्या वाढवण्याचा निर्णय आपण घेतला आहे. सुमारे सतरा हजार रिक्त पदांची भरती प्रक्रियाही सुरू होती आहे आणि पोलिसांना बँकांमार्फत घर बांधणीसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याची जी योजना बंद होती ती पुन्हा आपल्या सरकारने सुरू केलेली आहे. मोटार परिवहन विभागासाठी आस्थापना मंडळ गठीत करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. नाशिकच्या या प्रशिक्षण केंद्रातही आधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोलीस दलातील खेळाडूंसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. शेवटी प्रत्येक जिल्ह्यात एक पोलिसांमध्ये जिद्द आहे, चिकाटी आहे, पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, सगळं आहे. या खेळाडूंना या पोलीस क्रीडा स्पर्धांच्या निमित्तानं चांगलं मैदान मिळतं. आपण हे मैदान जितकं गाजवाल तितकी चांगली प्रतिमा आपल्याविषयी सामान्य नागरिकांमध्ये निर्माण होईल. आज महाराष्ट्र सर्व क्षेत्रात आघाडीवर आहे. उद्योग, शेती, सिंचन, शिक्षण आणि त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रातही देशाचं नेतृत्व महाराष्ट्राकडेच येतं. अलीकडच्या अनेक क्रीडा स्पर्धात आपल्या महाराष्ट्राच्या खेळाडूंनी मैदान गाजवलंय. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आपलं सरकार कटिबद्ध आहे. राज्यात चांगले खेळाडू निर्माण झाले तर तंदुरुस्त युवक तयार होतील. पुढे जाऊन तेच आपल्या पोलीस दलासाठी चांगलं मनुष्यबळ म्हणून उपलब्ध होऊ शकतात. आणि म्हणूनच खेळाची आवड निर्माण व्हावी त्यासाठी आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं, चांगले शिक्षक प्रशिक्षक उपलब्ध व्हावेत असेच प्रयत्न आपले आहेत. आपण बालेवाडी पुणे येथे स्पोर्ट्स सायन्स सेंटर उभारणार आहोत. छत्रपती संभाजीनगर येथे अठ्ठेचाळीस एकरवर क्रीडा विद्यापीठ उभं राहत आहे, त्यासाठी देखील सरकारच्या वतीने पन्नास कोटी रुपयेची तरतूद केलेली आहे. आणि त्याचबरोबर राज्यातील विभागीय, जिल्हा आणि तालुका स्तरावरील क्रीडा संकुलांच्या उभारणीकडे सरकार लक्ष देत आहे.
त्यासाठी प्रत्येकी पाच ते दहा कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देखील देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. खेलो इंडिया राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा यातील खेळाडूंना अठ्ठावीस कोटी रुपयांची पारितोषिकं आपल्या सरकारने दिली. एवढी मेडल आपल्या खेळाडूंनी मिळवलेली आहेत. आणि म्हणून आपण नुकतंच पाहिलं की यूथ नॅशनल यूथ फेस्टिवल आपल्या नाशिकमध्येच झाला. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब इथं आले होते, त्यावेळेस आपण पाहिलं खेळाडूंमधलं स्पिरिट पाहिलं. आणि आज खेलो इंडिया, फिट इंडिया या सगळ्या ज्या काही जे काही प्रयत्न केंद्र सरकारचे सुरू आहेत त्यामध्ये राज्य सरकार देखील कुठेही कमी पडणार नाही. आज खेळाडूंना जेवढ्या जास्तीत जास्त सोयी सुविधा राज्य सरकारच्या माध्यमातून देता येतील ते नक्की आपण देऊ. राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंना शासकीय सेवेत पाच टक्के आरक्षण देण्याचा देखील निर्णय आपण घेतला आहे. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून राज्यासाठी, देशासाठी उत्तम असे क्रीडापटू मिळावेत ही देखील सदिच्छा या सर्वांनी देशाचं आणि पर्यायानं आपल्या राज्याचं नाव देखील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावण्याचं योगदान द्यावं अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा ज्यांनी या स्पर्धांच्या आयोजनामध्ये मुख्य भूमिका घेतली, त्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि पुन्हा एकदा सर्व खेळाडूंचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख अतिथी माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांचे मनपूर्वक आभार.
चौतीसवी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा सन दोन हजार चोवीसच्या या उद्घाटन समारंभात महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या या भव्य प्रांगणावर आता आगमन होत आहे क्रीडा ज्योतीचे. ही क्रीडा ज्योत घेऊन येत आहे अक्षय भोंग, मुंबई शहर व शीतल पिंजरे, कोकण परिक्षेत्र.